नमस्कार मित्रांनो, मी सूर्यकांत आणि SWARNIM KOKAN पेजमध्ये पुन्हा एकदा तुमचा सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, कोकणातली एक पारंपरिक रेसिपी असा ती म्हणजे तवसाळा. एका रत्नागिरी, गोवा जसजसे तुम्ही विविध भागामध्ये जाल तसतशी त्यांची नावं वेगवेगळी असत. काही लोक एका तवसाळा म्हणतात, काही लोक धोंडस म्हणतात, काही लोक टोपातला म्हणतात, आम्ही एका खसखसा म्हणतो. आपल्या कोकणातील सगळ्यांच्या घरामध्ये हो पदार्थ हमखास तयार केलो जाता, पण प्रत्येकाच्या हाताची चव आगळी वेगळी असता. तर आज हो पदार्थ माझ्या आईच्या हातचं बघूया, ती कोणते कोणते वस्तू वापरून हो पदार्थ तयार करता. कारण प्रत्येकजण ह्या पदार्थामध्ये एक थोडेफार वेगवेगळे वस्तू पण टाकून हो पदार्थ करतात. जसं की काही लोक खोबरं टाकतात, काही लोक खोबरं नाही टाकत, जसं की मी एक उदाहरण दिलं असा. तर आज बघूया माझी आई हो पदार्थ कशा प्रकारे करता. तुम्ही हो प्रकार तुमच्या घरामध्ये नक्की ट्राय करा, हो पदार्थ कशा प्रकारे केलो जाता. चला तर मित्रांनो, आज बघूया आपण कोकणातील पारंपरिक पदार्थ धोंडस, तवसाळा किंवा खसखसा. तर मित्रांनो, ही रेसिपी करण्यासाठी माका लागतला एक हळदीचा पान. आईने हळदीचा पान आणूक सांगितला. तर या ठिकाणी आमची काही झाडं असत हळदीची, तर या ठिकाणी मी एक हळदीचा पान घेते काढून, या रेसिपीसाठी लागता. तर यासाठी आपण साहित्य बघूया पहिल्यांदा काय काय घेतलेलं असा. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, या ठिकाणी हे गावठी उकडे तांदूळ असत आणि हे उकडे तांदूळ आईने थोडेसे तव्यावरती भाजून घेतलेले असत आणि भाजून हे थोडेसे मिक्सरला अगदी थोडेसे अगदी किंचित मिक्सरला लावून घेतलेले असत. म्हणजे या ठिकाणी बघा तुम्ही, ही थोडीफार बारीक कणी केलेली असा आई आईने याची. ओके, त्याच्यानंतर आपण दुसरं बघूया. जुन्या काही लोक ही काकडी म्हणून आपले जे गावठी काकडे असायचे ते गावठी काकडे वापरायचे, पण आता या ठिकाणी बघा आम्ही ही बाजारातलीच काकडी आणलेली असा, ती तुम्ही अशा प्रकारे किसून घेऊ शकताय. याची बी जर जून असेल तर ती आपण बी टाकू बाजूक काढूची असा, बी याच्यामध्ये टाकायचे नाही, कोवळे बिया चालून जातात. या ठिकाणी आपण बघा गूळ घेतलेलो असा. गूळ घेताना काळोच गूळ घ्या, केमिकल विरहित वगैरे जे गूळ असतात ते सफेद रंगाचे गूळ घेऊ नका. या ठिकाणी किसमिस घेतलेले असत, थोडेसे काजू गर ते ऑप्शनल असत, असतील तरच टाकू शकताय, शेंगदाण्याचे गर आणि या ठिकाणी वेलची. आपलं मीठ किंवा हळद हे सगळे ऑप्शनल गोष्टी असत, हे पण आपणाक टाकूचे असत. आता शेंगदाण्याचे गर आणि काजू हे जे असत हे रोस्टेड हवेत, थोडेसे वार आपण तव्यावरती भाजून घेऊचे असत आपणाक. तर आता आपण बघूया ही रेसिपी पुढे कशा प्रकारे असा हे आपण बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा आईने एका टोपामध्ये पाणी गरम करीत ठेवलेलं असा तर आणि त्याच्यामध्ये आईने मीठ टाकलेलं असा बघा, थोडासा चिमूटभर मीठ.
आता ह्या गरम पाण्यामध्ये आपणाक हे जे तांदूळ असत हे टाकूचे असत. हे जे उकडे तांदूळ असत हे सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छ धुवून नंतर ते वाळवले जातात आणि वाळवल्यानंतर ते बारीक तव्यावरती भाजून त्याची कणी केली जातात. हे जे कणी केलेले तांदूळ असत ते आपण गरम पाण्यात टाकल्यानंतर अगदी एक मिनिट आपणाक शिजवून घेऊचे असत. त्याच्यानंतर आपणाक ही जी काकडी असा किसलेली तो काकडीचो किस टाकूचो असा, पण काकडीचो किस टाकताना तो योग्य प्रमाणातच टाका, नाहीतर आपला खसखसा ह्या एकदम पातळ होऊ शकता, कारण खसखसा ह्या घट्ट केला जाता. आपण जी वेलची कुटलेली असा ती आपणाक आता वेलची टाकूची असा याच्यामध्ये. आता आपणाक किसमिस टाकूचे असा त्याच्यामध्ये. एक काजूचे गर ते पण आपण लगेच टाकून घेऊया. आपले शेंगदाण्याचे गर ते पण टाकून घेऊया. आता परत एक मिनिट शिजून ह्या ढवळून घ्यायचं असा व्यवस्थित. आता याच मिश्रणामध्ये आपणाक चिमूटभर हळद टाकून घेऊची असा. हळद ही गावठी असा, जास्त टाकू नका, मग कडवटपणा वाढू शकता. आता आपलो जो किसलेलो गूळ असा तो पण टाकून घेऊचो असा. आता गूळ टाकल्यानंतर ह्या ज्या मिश्रण असा ह्या जवळजवळ एक सात ते दहा मिनटं आपणाक व्यवस्थित शिजवून घेऊचो असा, कारण याच्यामध्ये असलेला पाणी आपणाक कमी करूचा असा, कारण पाणी आटाक व्हया. कधी पण लक्षात ठेवा, ह्या मिश्रण मध्ये मध्ये आपणाक सारख्या ढवळीत राहायचा असा, कारण खाली लागू शकता, कारण आपण गूळ टाकल्यामुळे कधी पण टोप गॅसच्या आगीमुळे किंवा चुलीच्या आगीमुळे खाली लागता, त्यामुळे हा मिश्रण अगदी दोन दोन मिनिटांनी व्यवस्थित अगदी ढवळून घेत राहावं घ्या. मित्रांनो, आता या ठिकाणी बघा हा मिश्रण आता थोडासा घट्ट होत चाललेला असा, तर अशाच प्रकारे याचा पाणी कमी होऊ देऊचा असा आपणाक. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा ह्या खसखसा आमचा अशा प्रकारे थोडासा घट्ट झालेला असा. आईने हो टोप उतरून खाली ठेवलेला असा. आता पुढची प्रोसेस बघा आई काय करता ती. आता या ठिकाणी बघा ही हळदीची पानं असत जी आईने वरती ठेवलेली असत. हळदीच्या पानाने ह्या खसखस्याक खूप सुंदर असो स्मेल येता, खूप सुंदर असो छान सुवास दरवळता याच्याने. आता या ठिकाणी बघा आईने हो एक आमचो जुनो तवो असा तो ठेवलेलो असा. आग बघा गॅसची एकदम मंद असा आणि हो तवो गरम झाल्यावरती आईने हो टोप याच्यावरती ठेवलेलो असा मंद आगीवरती. आता आपणाक जवळजवळ ह्या मंद आगीवरती ह्यो टोप एक पंधरा ते वीस मिनटं ठेवचो असा. पंधरा ते वीस मिनटांनी ह्या खसखशामधील सगळा पाणी आटून त्या खसखसा घट्ट होतला. ह्या खसखसाक धोंडस या नावाने पण आपल्या कोकणामध्ये ओळखला जाता. अशा प्रकारे आपणाक ताटलीवरती घालून ठेवची असा एक पंधरा ते वीस मिनटं. जुन्या काळी लोक चुलीवरती खसखसा केल्यावरती चुलीमधील जे निखारे असतात त्या निखाऱ्यांवरती ह्या खसखसा एक अर्धा तास ठेवून देत किंवा रात्रभर पण ठेवून द्यायचे. सकाळी मस्तपैकी ह्या खर खसखसा तयार झालेला असायचा. त्यावेळी जुन्या काळचे माका दिवस आठवले. आता बघूया एक पंधरा ते वीस मिनिटांनी आपल्या गॅसवरती ह्या खसखसाचो कशा प्रकारे खसखसा ह्या तयार होतात.
तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे जुन्या काळी रात्रभर चुलीच्या निखाऱ्यावरती ह्या खसखसा चुलीवरतीच ठेवला जायचा आणि त्या चुलीवरती मुरल्यावरती दुसऱ्या दिवशी सकाळी टोप उघडलो जायचो. तर उघडल्यानंतर अशा प्रकारे ह्या खसखसा घट्ट झालेला असायचा. आता याच्यामधील जी हळदीची पानं असत ती आईने काढून टाकलेली असत आणि आई आमचो ह्यो टोप आता केळीच्या पानावरती पलटी मारतली. या पलटी मारल्यानंतर बघा ह्या खसखसा काहीसा अशा प्रकारे दिसता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्यो जो करपलेलो जो भाग असा तो खाण्यासाठी आमची अक्षरशः झुंबड असायची. अजूनही काही लोकांचे झुंबड असतात. तर खूप सुंदर टेस्ट लागता ह्या करपलेल्या भागाची. आता ह्या खसखसा अगदी सेम केकसारख्या आपणाक कापून घेवचा असा आणि हे तुकडे अशा प्रकारे सगळ्यांका सर्व करूचे असत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही कोकणातील पारंपरिक रेसिपी म्हणजे खसखसा अत्यंत सुंदर, मधाळ आणि रसाळ असे हे तुकडे दिसतात. कोकणामध्ये जुन्या काळी ह्या खसखसा सकाळी नाश्त्यासाठी केला जायचा. मुंबईकर इल्यानंतर तर शंभर टक्के ह्यो खसखसा ह्यो पदार्थ आमच्या कोकणामध्ये बनतात. आणि मित्रांनो, ह्या खसखसाचो एवढं सुंदर सुवास येताना की तुमच्या अक्षरशः तोंडात पाणी सुटताला. तुमका ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमच्या लाईक कमेंट्समधून कळवा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.